मस्त बसले बसले एक आता मस्त एक एडिटिंग करतो व्हिडिओ आणि व्हिडिओ दुसरा कोणाचा नावा akkya bansode versus त्याच्या भावाचा आहे. हा व्हिडिओ खूपच इंस्टावर, फेसबुकवर अशा प्रकारे खूपच व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब.
तुझा मला काही संबंध नाही. बाप मेला तशी माय मेली समजायचं. त्यानंतर तू माझा लेक नाही, मी तुझी माय नाही. आ? कोणता हिस्सा? हा, ते गावा गावाकडल्या घरा हा, गावाकडल्या घराची जबाबी चार हिस्से होतील, त्याच्यातला तुला चौथा हिस्सा हिस्सा भेटल. आ? मग जा तू गा- गावाकडल्या घराला गिरायक लाव. मी तू तू गावाकडे जाय, घराला गिरायक लाव, चौथा हिस्सा तुझा काढून घे.
ऐकली असेल तुम्ही रेकॉर्डिंग. असं त्याचं घर करत चालू आहे. तर हेच इथून पुढे आमच्या दोघांना काय झालं तर त्याचा जिम्मेदार माझा मामा नवनाथ जाधव आणि माझा भाऊ आकाश बनसोडे, हे दोघं जिम्मेदार राहतील. इथून पुढे माझ्या मम्मीला पण काही त्रास झाला ते जिम्मेदार ते दोघंच राहतील. पण तुम्हाला तर माहिती आहे, मला वडील नाही, तर आम्ही जेवढं कमवलेलं आहे आमच्या जे हक्काचे ते म्हणजे आमचं घर, ते घर ते दोघं मिळून आमच्या नावावर करून देत नाही. आम्हाला दमदाटी करायला लागले, आम्हाला दोघांना मारायचे पण प्रयत्न केलेले आहेत त्यांनी. आणि मेन विषय म्हणजे मी त्यांच्या नावावर गाडी घेतली, म्हणजे मला वडील नसल्यामुळे मी माझ्या मामाच्या नावावर गाडी पण घेतली होती, पण त्यांनी ती गाडी पण ओढून घेण्याचा दोन तीन वेळेस प्रयत्न केलेला आहे. मी हप्ते.
हे बघा, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. हा व्हिडिओ akkya bansode versus त्याच्या मम्मीचा आहे. खूपच व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्यामुळे सहजच बसल्या बसल्या म्हणलो आज व्हिडिओ बनवून टाकतो akkya bansodeचा. आणि भावांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.